आपण आहोत शिवसेना कार्यालय तापोळा या ठिकाणी. खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचाराचा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर आपण तापोळा या ठिकाणी आहोत.
ते ठीक आहे, आपण कोण राहतो
आपल्यासोबत या विभागातील आपण बघू शकतो की सर्व ज्येष्ठ शिवसैनिक आहेत आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचे राज्यामध्ये हात बळकट करण्यासाठी खऱ्या अर्थानं या विभागाचे सुपुत्र सोळशीचा ढाणेवाग यांची थेट या निवडणुकीच्या माध्यमातून आज महाबळेश्वर तालुक्यामध्ये एंट्री झाल्यानंतर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये काय घडामोडी ठरल्या जातील हे येणारा काळच ठरवेल. पण आपण या ठिकाणी ज्येष्ठ शिवसैनिक दगडूदादा सकपाळ, लालबाग परळचे आमदार आहेत, यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. दादा, जय महाराष्ट्र. आमचं DDM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. खऱ्या अर्थानं आपण एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सोबत जाऊन खऱ्या अर्थानं कोयनेचे दोन वाघ एकत्र आले तर संपूर्ण आपल्या 105 गावाला काय मार्गदर्शन करत?
गंमत अशी आहे की आपण गेल्या अनेक वर्ष काँग्रेसला मतदान करत आलो, राष्ट्रवादीला मतदान करत आलो, आणि त्याच्यामुळे त्यांनी काय विकास केला आहे तो आपण पाहिला आहे. मी सांगायला पाहिजे असं काही गरज नाही. माझं मत आहे की एक संधी शिंदे साहेबांना द्या, त्यांचे सगळे उमेदवार तळदेवघरातले निवडून आणा आणि तुमचं काम कसं करायचं ते आमच्या दोघांच्या विचारानं आम्ही करू. कुठलंही काम भागात शिल्लक राहणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देतो.
दादा, या भागामध्ये वेगवेगळ्या पक्षातील लोक आहेत, पण खऱ्या अर्थानं दगडूदादा सकपाळांवरती प्रेम करणारी लोक आहेत, एकनाथ शिंदे साहेबांवरती प्रेम करणारी लोक आहेत, तर यांच्याकडून तुमच्या दोन्ही वाघांच्या काय अपेक्षा असतील?
बघा, मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलं, फक्त तुम्ही एक संधी द्या शिंदे साहेबांना, आमचे सगळे उमेदवार निवडून द्या. तुमची काय कामं आहेत भागातली ती मी स्वतः उभा राहून ती कामं बघीन, नाहीतरी मला आता मुंबईत काही काम नाही.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी उमेदवार संजय शेलार आहेत, त्या ठिकाणी त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की दादा या ठिकाणी आपल्या सोबत प्रचारासोबत असणार आहेत, तर तुमचं मनोधैर्य आणि तुमच्या आशा कशा वाढलेल्या आहेत आणि एकूण 105 गावातल्या नागरिकांना काय संदेश द्याल?
दादा हे आपल्यासाठी भगवान आहेत आणि दादा पुढं दादा बोलले त्याच्याबद्दल तर काहीच बोलू शकत नाही.
असं झालं.
तरी या ठिकाणी एकूणच या युवा पिढीमध्ये या 105 गावच्या विभागामध्ये खऱ्या अर्थानं जल्लोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 30 तारखेला पार या ठिकाणी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ यांची सभा देखील होणार आहे. तर याच्यातूनच जागृत होणारा मतदार किती प्रमाणात या ठिकाणी लक्ष घालतो आणि या विभागावरती शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी भगवा फडकणार का, हे मात्र आपण येणाऱ्या 7 तारखेला आपण बघू शकतो. Nitin Gaikwad, DDM news, Tapola, Mahabaleshwar.